Vedgurukulमध्ये मी ह्यासाठी आले होते कॉज मला माझा स्ट्रेस रिलीफ करायचा होता. आता जशी आपली स्टुडंट्स लाईफ आहे, तर आपल्याला खूप अप्स अँड डाऊन्स बघायला लागतात किंवा खूप स्ट्रेस येतो.
मी केशुगुरे आहे, मी पुण्यावरून आली आहे, मी 9वीत आहे. सेल्फ कॉन्फिडन्स नव्हता, खूप काही नव्हतं. आता थोडा कॉन्फिडन्स यायला लागला की हा मी करू शकते.
स्टेज फिअर हा मला लहानपणापासून खूप होता. कधीच मी स्टेजवरती गेले म्हणजे माईक हातात यायचा तर माझे शब्द असे इकडे तिकडे व्हायचे. पण या 3 दिवसात जे काही मॅमने शिकवले ते नीट केलं ना, तर आता मला मी उभी आहे इथे तुमच्यासमोर.
आपलं सेल्फ कॉन्फिडन्स पण वाढतो. आपलं जे स्टेज फिअर असतं ना, ते पण पूर्णपणे निघून जातं.
खूप इंटरेस्टिंग आहे Vedgurukul.
आधी मला माझ्यावरती सेल्फ कॉन्फिडन्स नव्हता. आता इथं आल्यापासून माझ्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स आला आहे.
मेडिटेशन सेशन्स होतात, त्या मेडिटेशनमुळं फोकस, आपले कॉन्सन्ट्रेशन सगळं वाढतं.
ब्लाइंडफोल्ड एकदम भारी होता ह्याच्यात. मी जेव्हा आलते तेव्हा माझा ना कॉन्फिडन्स होता, सेल्फ कॉन्फिडन्स ना कॉन्सन्ट्रेट देत होती मी अभ्यासाबद्दल. पण आता मला एक I can, I कांटचं I can, मी करू शकते असं एक बिलीव्ह व्हायला लागलं आहे की हा तू करू शकते आता.
कॉन्सन्ट्रेशन वाढत नव्हता माझा. इथं आल्यानंतर मी माझ्या ब्रेनचे सिक्रेट माहीत केल्यानंतर माझं कॉन्सन्ट्रेशन वाढायला आता मदत होते.
मेनली मेडिटेशनमुळे खूप हेल्प झाली. घरी आम्ही आता सर्वच जण तुम्हाला माहिती आहे किती लेट झोपतो, पण इथे 2 मिनटं मॅमने फक्त 2च मिनटं आम्हाला मेडिटेशन करायला लावलं, झोपायला सांगितलं आणि दुसऱ्या सेकंडला सगळे गाड. बाकी कॉन्फिडन्स, कॉन्सन्ट्रेशन हे तर सगळं वाढलंच आहे.
मेडिटेशननी पण मला खूप हेल्प केली, ब्रेन जिमनी पण केली. मेडिटेशनमुळे माझं कॉन्सन्ट्रेशन वाढलं, अजून फोकस वाढला.
मी स्वतःच एक्सपिरियन्स करेल, सो मी गॅरंटी देते कॉज मी एक्सपिरियन्स केलं आहे. तुम्ही Vedgurukulमध्ये आले तर ऑर्डिनरी स्टुडंटपासून मास्टर स्टुडंट तुम्ही नक्की असाल.
3 दिवसामध्ये आम्ही मुलांचा कॉन्फिडन्स वाढताना बघितला. मुलांनी खूप छान एन्जॉय केलं आणि प्लस मॅडम, सर आणि दादा यांनी खूप त्यांना छान पद्धतीने सांभाळलं. विशेष म्हणजे न चिडता. म्हणजे आम्हाला त्यांना बघून राग यायचा, पण मॅडम आणि सरांनी खूप छान हँडल केलंय त्यांना.